नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवून अनेक दिवसांचा काळ उलटला असतानाही राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झालेला नाही. म्हणून राज्य सरकारी कर्मचारी माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता वाढीची अगदीच आतुरतेनं वाट पाहत आहे. या अगोदर पन्नास टक्के वरून तीन टक्के वाढवून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता करण्यात आलेला आहे. यावेळी समजलेल्या माहितीनुसार महागाई भत्ता सहा टक्के वाढ होणार असून जर सहा टक्के वाढ झाली तर कर्मचाऱ्यांना एकोणसाठ टक्के दरानं महागाई भत्ता द्यावा लागणार आहे. सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दरानं महागाई भत्ता मिळतोय. मात्र नवीन सरकार सत्तेवर आल्याबरोबर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्क्यांवर होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासूनच लागू राहणार आहे. अशातच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखीन सहा टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चक्क एकोणसाठ टक्क्यांवर पोहोचणार आहे. खरं तर महागाई भत्ता हा वर्षातून दोनदा सुधारित केला जात असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता सुधारित होत असतो. यानुसार जुलै दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता सुधारित झाला असून आता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकोणसाठ टक्के दरानं महागाई भत्ता मिळू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. म्हणजेच महागाई भत्त्यात यावेळी चक्क सहा टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे महागाई भत्ता वाढीची भेट अजून मिळालेली नाही. परंतु जेव्हा राज्यात महायुतीचं सरकार अधिकृतरित्या स्थापन होईल तेव्हा याबाबतचा सकारात्मक निर्णय घेतला जाणार आहे. असं असतानाच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना सहा टक्के डी ए वाढीची चाहूल लागलेली आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार मागील तीन महिन्यात अमेरिकेतील निवडणुका तसेच चीनचे नवीन आर्थिक धोरण यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम दिसून आले. यामुळे महागाईचा टक्का अधिकच वाढलाय, ज्यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये मोठी वाढ दिसून येईल असं बोललं जातंय. केंद्र सरकारनंतर राज्य सरकार कर्मचाऱ्यांना देखील हाच महागाई भत्ता लागू होतो. त्यामुळे राज्य शासनातील सर्व कर सरकारी कर्मचारी या महागाई भत्त्याच्या अंमलबजावणीनंतर आपल्या पगारांमध्ये चांगली वाढ पाहणार आहे. सर्व क्षेत्रांमध्ये महागाई वाढली असल्यामुळे जरी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळाला असला तरी त्यांच्या दररोजच्या जगण्यावर फारसा फरक पडत नाही असं सर्वसाधारण अनुमान आहे.